ओम नमः शिवाय. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या श्रावण महिन्याचा उत्तरार्ध सुरू आहे. म्हणजे काय तर श्रावण महिन्याचे थोडेच दिवस शिल्लक आहे आणि आता येता जो सोमवार आहे तो श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असणार आहे. तर बऱ्याच लोकांनी श्रावणात शिवामुठीचं व्रत केलेलं असेल, सोमवारचं शिवामुठीचं व्रत तुम्ही करत असाल, काही वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले असतील, काहींचं शिवामूठ व्रताचं पहिलंच वर्ष असणार आहे. कोणतंही व्रत म्हटलं की त्याचं उद्यापन आली, सांगता आली. तर हे जे शिवामूठ व्रत असतं श्रावणी सोमवारचं, याचं देखील उद्यापन आपल्याला करायचं असतं. तर ते उद्यापन नक्की कसं करायचं, त्याचबरोबर नैवेद्य कोणता दाखवायचा आणि शेवटचा श्रावण सोमवारी कोणते उपाय करायचे जेणेकरून भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आशीर्वाद देतील. तर अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हणजे श्रावणातल्या सोमवारचं शिवामूठ जे व्रत आपण करतो आहोत त्या व्रताचं उद्यापन कसं करायचं आणि शेवटच्या श्रावण सोमवारी कोणते उपाय करायचे याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असणार आहे. तर यावर्षी श्रावण महिन्यात चार सोमवार आलेले आहेत. तीन सोमवारचं व्रत तुम्ही केलं असेल, त्याचप्रमाणे शेवटच्या श्रावणी सोमवारचं व्रत देखील आपल्याला करायचं आहे. शिवामूठ देखील आपल्याला वाहायचे आहे. तर शेवटच्या सोमवारची शिवामूठ असणार आहे जव. जव म्हणजे जवस वेगळं असतं आणि जव वेगळी असते. जवस ज्याची आपण खुरसणीप्रमाणे चटणी वगैरे करून खातो त्याला जवस म्हणतात आणि जव म्हणजे गहू साळीत असताना ज्याप्रमाणे दिसतो साळीसकट गहू, त्याचप्रमाणे जव हे एक धान्य आहे. तर शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामूठ जव अर्पण करायचे आहे. काही जणांचं शिवामूठ व्रताचं पहिलं वर्ष असणार आहे, काही वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले असतील किंवा काहींनी पाच वर्ष व्रत करण्याचा संकल्प केलेला असेल. तर तुमचं व्रत कोणत्या प्रकारचं आहे ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर इतर श्रावणी सोमवारी ज्याप्रमाणे आपण पूजा केली, ज्याप्रमाणे आपण शिवामूठ पाहिली, त्याचप्रमाणे शेवटच्या श्रावणी सोमवारी देखील, चौथ्या सोमवारी देखील आपल्याला ही शिवामूठ व्हायची आहे. शिवामुठीचं धान्य असणार आहे जव. जव आणि जवस यांमधला फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. तर कोणतंही व्रत आलं तर त्याचं उद्यापन येतंच, सांगता येते. त्याचप्रमाणे शिवामुठीचं व्रत तुम्ही करत असाल तर त्याचं देखील आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी उद्यापन करायचं असतं. काहींनी फक्त महिलांनी उद्या हे व्रत केलेलं असेल, काही घरात फक्त पुरुषांनी केलेलं असेल, मुलांनी केलं असेल, कुमा कुमारिकांनी केलेलं असेल किंवा काही घरांमध्ये पती पत्नी असं दोघांनी मिळून देखील व्रत केलेलं असेल. तर आपण समजा फक्त एखाद्या महिलेने हे व्रत केलेलं असेल तर काय करायचं आहे, शेवटच्या श्रावणी सोमवारी देखील आपण जिथे पूजा केलेली आहे तिथे शिवलिंगाजवळ जायचं आहे, महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. घरी पूजा करत असाल तरीही चालेल, तुम्ही घरी देखील या व्रताचं उद्यापन करू शकता. नेहमीप्रमाणे प्रत्येक श्रावणी सोमवारी आपण जशी पूजा केली आहे तशी आपण महादेवाची पूजा करून घ्यायची, शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. फक्त श्रा शेवटच्या श्रावणी सोमवारी उद्यापन करताना जर तुम्ही सवासिनी महिला असेल, सौभाग्यवती महिला असाल तर तुम्ही काय करायचं आहे, मंदिरात जाताना एक नैवेद्य बनवून न्यायचा आहे. अळणी नैवेद्य आपल्याला न्यायचा आहे. तुम्ही दही भाताचा नैवेद्य बनवला तरी चालेल, तुम्ही तांदळाची खीर बनवून नैवेद्य स्वरूपात नेऊ शकता किंवा मग पांढऱ्या रंगाची मिठाई तुम्ही विकत घेऊन तीसुद्धा नैवेद्य स्वरूपात तुम्ही नेऊ शकता. फक्त नैवेद्य तुम्हाला अळणी बनवायचा आहे ज्याच्यामध्ये मिठाचा वापर केलेला नसावा. फक्त विकत घेण्यापेक्षा तुम्ही हातानेच नैवेद्य बनवा, खीर बनवा किंवा भात शिजवताना त्याच्यामध्ये साखर टाका आणि दही भात मिक्स करून तो तुम्ही नैवेद्य स्वरूपात देखील नेऊ शकता. तर शेवटच्या श्रावणी सोमवारी पूजा झाल्यानंतर आपल्याला हा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. तुमचं जर लग्न झालेलं असेल तर तुम्ही एक कोणत्याही एका सौभाग्यवती महिलेला जे शृंगार साहित्य असतं ते तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही त्या महिलेला साडी दान करू शकता किंवा मग मेहंदीचा कोन, टिकलीचे डबे असेल, हळद कुंकू असेल, तुमची जशी ऐपत असेल, तुमची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही शृंगार साहित्य दान करायचं आहे. जर फक्त पुरुषांनी केलेलं असेल तर पुरुषांनी देखील दुसऱ्या एखाद्या पुरुषाला पांढऱ्या रंगाचं टॉवेल टोपी किंवा टोपी उपरणं तुम्ही दान करायचं आहे. आणि समजा तुम्ही जर पती पत्नीने असं जोडीने मिळून हे व्रत केलेलं असेल तर दोघांनी देखील शिवमंदिरात पूजेसाठी सोबत जायचं, सोबत महादेवाला शिवामूठ अर्पण करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जोडीने तुम्ही शृंगार साहित्य दान करायचं आहे किंवा तुम्ही एक जोडी घरी जेवू घातली तरीही चालेल. जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. फक्त तुमच्याकडून शेवटच्या श्रावणी सोमवारी काहीतरी नैवेद्य महादेवाला तुम्ही दाखवायचा आहे. शक्यतो नैवेद्य पांढऱ्या रंगाचा बनवायचा, मग त्यामध्ये तुम्ही खीर बनवू शकता, दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता किंवा इतर तुम्ही पांढऱ्या रंगाची काहीतरी मिठाई तयार करून ती देखील नैवेद्य स्वरूपात तुम्ही दाखवू शकता. समजा कुमारिका मुलीने हे व्रत केलेलं असेल तर त्या मुलीने देखील असंच करायचं आहे. फक्त जी तुम्ही शृंगार साहित्य असाल ते तुम्ही एखाद्या कुमारिकेला दान करायचं आहे. मुलांनी केलेलं असेल तर तसंच टोपी उपरणं तुम्ही एखाद्या मुलाला देऊ करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचं शिवामुठीचं व्रत उद्यापन करून घ्यायचं आहे. श्रावणात कोणत्याही एका सोमवारी आपण स्वतःच्या हाताने मातीचं शिवलिंग तयार करायचं आणि त्या शिवलिंगाला कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा. त्याने काय होतं, जर तुम्हाला काही दोष सांगितलेले असेल, कुंडलीत दोष सांगितलेले असेल तर ते दोष दूर व्हायला मदत होते. समजा तुम्ही इतर जे तीन सोमवार झालेले आहे त्या तीन सोमवारी तुम्ही एकाही सोमवारी हाताने मातीचं शिवलिंग तयार केलेलं नसेल तर शेवटच्या श्रावणी सोमवारी मात्र कुठेही महादेवाच्या मंदिरात न जाताना घरीच वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग तयार करा. त्याने का त्याला कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक घाला आणि पूजा करून घ्या. शिवामूठ देखील त्या शिवलिंगाला अर्पण करा. म्हणजे तुम्हाला जर काही दोष असतील सांगितलेले तर ते दोष दूर व्हायला मदत होते. शिवमहापुराण कथेमध्ये देखील असं सांगितलेलं आहे की आपण ज्यावेळेस श्रावणात सोमवारी व्रत करतो तर कोणत्या तरी एका सोमवारी शिवलिंग आपण स्वतःच्या हाताने तयार करून घ्यायचं असतं. शेवटच्या श्रावणी सोमवारी दिव्यांचा एक अतिशय प्रभावी उपाय आपण करायचा आहे. ते मी तुम्हाला सांगते की उपाय काय आहे. पाच पंत्या घ्यायच्या आहे किंवा पाच दिवे घ्यायचे आहे. दिवे व्यवस्थित किंवा पंत्या व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायच्या. पंत्यांमध्ये दुहेरी वाती आणि तेल घालून घ्यायचं आहे. प्रत्येक पंतीमध्ये आपल्याला एक एक कापुराची वडी टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच विड्याची पानं म्हणजे खाऊची पानं लागणार आहे. त्या विड्याच्या पानांवरती चंदनाने तुम्ही महादेवाची जी शुभचिन्ह आहेत ओम वगैरे ते तुम्ही काडीने काढून घ्यायचे आहे किंवा बोटाने चंदनाच्या साहाय्याने ते पानांवरती काढून घ्यायचे आहे. प्रत्येक पानावरती आपल्याला त्या पाच पंत्या ठेवायच्या आहे. पाच पानांवरती पाच पंत्या किंवा तुम्ही जर दिवे घेतलेले असतील तर ते ठेवायचे आहे. हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपण करायचा आहे. समजा तुमची पूजा सकाळी झालेली असेल तरी हरकत नाही. तुम्ही मातीचं शिवलिंग, पार्थिव शिवलिंग तयार करून ते विसर्जितही केलेलं असेल तरी हरकत नाही. जिथे तुम्ही ते शिवलिंग बनवलेलं असेल किंवा तुम्ही जर मंदिरातच पूजा केली तर ते पाचही दिवे तुम्ही एकत्रितपणे प्रज्वलित करून घ्यायचे. पूजेला त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. मस्तपैकी ते दिवे ताटात ठेवायचे आणि आपल्या जी काही आपण पूजा केलेली आहे शेवटची सोमवारची त्या पूजेला त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दिवा जिथे आपण पूजा केलेली आहे तिथे ठेवायचा आणि बाकीचे जे चार दिवे आहेत ते चार दिवे आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायचे आहेत. दिवे पूर्णपणे विझले की त्यानंतर तुम्ही ते उचलून ठेवायचे आहे, म्हणजे परत पूजेसाठी त्यांचा पुनर्वापर होऊ शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत, पाच दिव्यांचा उपाय कसा करायचा, शिवामूठ व्रताचं उद्यापन कसं करायचं याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.